धक्कादायक, दहा वर्षाच्या चिमुकल्या मुलाचा गळा आवळून खून, प्रेताची दुर्गंधी येणार नाही म्हणून मृतदेह एका पोत्यात भरून शेणाच्या ढिगाऱ्यात दाबून टाकला. एका दहा वर्षाच्या चिमुकल्या मुलाचा गळा आवळून खून केला आणि नंतर त्याचा मृतदेह पोत्यात भरून शेणाच्या खड्ड्यात दाबून टाकला. ही धक्कादायक घटना अंबाशी येथे तेवीस जुलै रोजी रात्री अकरा वाजता उघडकीस आली. मिळालेल्या माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील अंबाशी येथील रहिवासी असलेले शेख हारून शेख गणी त्यांची बहीण कुटुंबासह गावातच झोपडपट्टीमध्ये राहते आणि दूध व्यवसाय करते. गावातच बहीण भाऊ राहत असल्याने त्यांची मुले एकमेकांच्या घरी जाणे येणे करत असत. दिनांक बावीस जुलै रोजी शेख हारून शेख गणी यांचा दहा वर्षाचा मुलगा शेख आरहान हा त्यांच्या बहिणीचा मुलगा शेख अन्सार उर्फ शाकीर शेख नासेर वय वर्ष अठ्ठावीस हा मामाचा मुलगा शेख आरहान वय वर्ष दहा याला बावीस जुलै रोजी सोबत घेऊन त्यांच्या झोपडपट्टीमध्ये राहत्या घरी घेऊन गेला, परंतु तो परत आलाच नाही म्हणून आई वडिलांनी शोध घेतला असता कुठेही मिळून आला नाही. या घटनेची माहिती शेख हारून शेख गणी यांनी पोलीस स्टेशनला दिली. दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी गुपित सूत्रे फिरवली असता संशयित म्हणून बहिणीचा मुलगा शेख अन्सार उर्फ शाकीर याला ताब्यात घेतले. त्याची कसून चौकशी केली असता त्याने पोलिसांना सांगितले की मी मामाचा मुलगा शेख आरहान याला माझ्या घरी आणले आणि रागाच्या भरात नायलॉन दोरीच्या साहाय्याने त्याचा गळा आवळून खून केला आणि कोणालाही दिसणार नाही व प्रेताची दुर्गंधी येणार नाही म्हणून एका पोत्यात भरून शेणाच्या ढिगाऱ्यात दाबून टाकला. हा प्रकार सांगताच पोलिसांनी अंबाशी येथे त्याच्या राहत्या घरी धाव घेऊन शेणाच्या ढिगाऱ्यातून मुलाचा मृतदेह बाहेर काढला. अशा या धक्कादायक घटनेमुळे मोठी खळबळ उडाली आहे. लहान मुलाचा खून का केला व त्याच्या पाठीमागचे कारण काय हा प्रकार पोलीस तपासाअंती उघडकीस येणार हे मात्र खरे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Ambashi, Chikhli, Buldhana.